ठिकाणी बिहारचे महाबोधी विहार त्या ठिकाणी मुक्त हे होणारच आहे, कारण सर्व गावोगावी असे मोर्चे आता निघत राहणार आहेत. तसंच भिक्खू संघामध्ये आता आमचे मित्र शंकर नळंदे त्यांनी जे आता भाषणात सांगितलं की हिंदू हिंदू हा शब्द आपण वापरता, आपला शत्रू उघड आहे हा ब्राह्मण. या ठिकाणी फक्त कब्जा ब्राह्मणांनी केलेला आहे आणि या देशावरती सुद्धा कब्जा हे 5% लोकांचा ब्राह्मणांचाच आहे. भिक्खू संघामध्ये सुद्धा फक्त हिंदूंना कोणी नसून फक्त ब्राह्मण हाच घुसखोर करतो आणि त्यांना माहीत झाले की ह्या संघामध्ये घुसल्यानंतर हे सर्व बहुजन समाजाला आपण एकवट एका हाती धरू शकतोय. त्याच्यामुळं आतापर्यंत त्यांचा कायदा त्या ठिकाणी लागू लागलेला आहे तो फक्त आपलं बौद्ध संघ एकत्र नसून त्यामध्ये ब्राह्मण समाज असल्यामुळे आणि उघड उघड आपला शत्रू ब्राह्मण आहे. आपण कुणीही भाषणात हिंदू हा शब्द वापरायचा नाही, कारण ह्या हिंदूंना उघड आपला ब्राह्मण शत्रू आहे. आपण ब्राह्मणाला उघड विरोध करायचा आहे. जय भीम, जय भारत. यानंतर डॉक्टर जानराव आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. त्यांनी आपलं मनोगत 2 मिनिटात व्यक्त करावं.
सर्वांना सप्रेम जय भीम. या निमित्ताने मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की जर महाविहार आम्ही आमच्या ताब्यात घेत आहोत आणि ते आता जागतिक पातळीवर प्रयत्न चालू असल्यामुळे ते नक्की आपल्या ताब्यात येणार आहे, यात काय शंका नाही. कारण अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्रानं यामध्ये उडी मारलेली आहे आणि जर का भारत सरकारने ही मागणी मान्य नाही केली, पण जसं अमेरिकेचा आपण डुकराने खाल्लेला जो गहू खाल्ला तोही आम्हाला मिळणार नाही, उपाशी मरायची पाळी येईल, आम्हाला चमचाभरही कोणी मदत करणार नाही. त्यामुळे आपलं आंदोलन यशस्वी होणार आहे. पण माझी विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या 22 प्रतिज्ञेप्रमाणे आम्ही बौद्ध म्हणून जर वागत असू तर ठीक, नसेल तर आम्ही विहार ताब्यात घेऊ ही चांगली गोष्ट आहे. पण आमचं घरच जर ब्राह्मणांना अभिप्रेत असलेल्या विचाराने ग्रासलेलं असेल, अगर त्याच्या विचारसरणीमध्ये जर ताब्यात असेल तर त्याचा उपयोग नाही. त्यामुळे आम्ही वर्षभर इतरांचे कार्यक्रम पाहतो, आमचे बरेचसे भीमसैनिक असतात, बौद्ध म्हणून निघणारे असतात आणि त्यांना ब्राह्मणांना अभिप्रेत असणारे सर्व गणपती गौरी हे सगळं करतात. म्हणजे आम्ही अजूनही ब्राह्मणांच्या ताब्यात राहतो, आपण ब्राह्मणांच्याच ताब्यात राहतो. तर बुद्धविहार जर आम्हाला ताब्यात घ्यायचा असेल तर आमचं घरही त्यांच्या ताब्यातून मुक्त व्हावं अशी मी आपणास विनंती करतो. जय भीम.
यानंतर या ठिकाणी बौद्ध उपासक जगदीश बाप्पा भालेराव यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून, तसेच सर्व महापुरुष महामाता यांना त्रिवार अभिवादन करतो आणि सर्वांना मानाचा जयभीम करून अगदी थोडक्यामध्ये आज मी माझे विचार व्यक्त करतो. तसं पाहिलं तर प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येकाचं धार्मिक स्थळ त्याच्या धर्माचे अनुयायी आहेत. साधं गणित आहे, ऍक्ट वगैरे जाऊ त्याच्या ताब्यामध्ये आहे. मस्जिद असेल मुस्लिमांच्या ताब्यात आहे, चर्च असतील ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, गुरुद्वारे असतील शीख लोकांच्या ताब्यात आहे. तर हे जे बौद्ध विहार ज्या ठिकाणी महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांना बोधी प्राप्त झाली, ते सगळ्या बौद्धांच्या जगातल्या बौद्धांच्या दृष्टीनं अतिशय पवित्र आणि महत्वाचं असणारं ठिकाणच ह्या लोकांनी कब्जात केलंय. म्हणजे आपल्या अस्तित्वावर त्यांनी डाव घातलेला आहे. तर हे बौद्ध विहार मुक्त होणं आपल्या दृष्टीनं अतिशय गरजेचं आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काय आंदोलन झाले, त्याच्यानंतर काय आंदोलन झाले, परंतु आता पूर्ण जगामधून हे आंदोलन होत आहेत. अगदी लडाख, लेह लडाख या ठिकाणी सर्व मोर्चे निघत आहेत आणि त्याच्यामध्ये आपण सामील होणं आपलं परम कर्तव्य आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे बिहार सरकारला एक इशारा द्यायचा आपल्याला की त्या ठिकाणी जे आमचे बौद्ध भिक्खू धर्मगुरू आंदोलन करतायत त्यांना तिथून हुसकवण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यांना त्या ठिकाणी लाठीचार्ज किंवा मारहाण करण्याचा प्रयत्न होतोय. तर बिहार सरकारला आम्ही महाराष्ट्रामधून आव्हान देतोय की आमच्या धर्मगुरूंवर होणारा जो हल्ला आहे तो त्वरित थांबवावा आणि त्यांना मानानं त्या ठिकाणी आंदोलन करून द्यावं. आम्ही शांतताप्रिय लोक आहोत. आमचं आंदोलन घटनेला धरून शांततेच्या मार्गाने चालू आहे. त्याला कसलंही गालबोट लावायचं काम बिहार सरकारने करू नये असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि हे आंदोलन वारंवार आपण आता तीव्र करतो. आता सुरुवात झाली, आज फक्त ही सुरुवात झालेली आहे. इथून पुढे आपण वेगवेगळ्या टप्प्यावर आंदोलन तीव्र करू असं जाहीर करतो. आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल बालाजी बापूचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
यानंतर ॲडव्होकेट प्रसन्नजित नाईक नवरे आपले मनोगत इथं 2 मिनिटात आता 1 मिनिटात आलाय, 1 मिनिटात व्यक्त करा.
सर्व महापुरुषांना त्यांच्या विचारांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. सर्व वक्ते बोलले आहेत त्याच्यामुळे जास्त काय बोलणार नाही, पण जे बिहार येथील जे महाविहार आहे ते जे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे ते आपल्याला सोडवण्यासाठी सगळ्यांनी म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला पाहिजे, कारण ही सुरुवात आहे. जसं आता भालेराव सर म्हणले की प्रत्येक जाती धर्माचे जी जी धर्मगुरू असतील की किंवा त्या धर्माचे जे प्रतिष्ठित व्यक्ती असतील त्यांच्या त्यांच्या हातात त्या त्या धर्माचं किंवा त्या ट्रस्टवर त्यांचे त्यांचे पदाधिकारी. परंतु बुद्धविहार जे महाविहार गयाचं, तिथं मात्र 9 लोकांपैकी 5 लोक ब्राह्मण आहेत आणि त्या ब्राह्मण लोकात कलेक्टर एक आहे. कलेक्टर जी असेल तीच त्याचा पदसिद्ध अध्यक्ष असेल. जर तो कलेक्टर जर तिथे हिंदू आला नाही, म्हणजे ब्राह्मण आला नाही, तर जी इतर 4 आहेत त्यांचे सदस्य, त्याच्यातला एक सदस्य म्हणूनच अध्यक्ष राहणार. आपण अध्यक्ष त्या 5 पैकीच एक असणार. आणि जी फॉरेन फंडिंग होती मोठ्या प्रमाणात, ती फॉरेन फंडिंगचं सगळं जी डॉलर मध्ये जी करन्सी येते त्याचं सगळं म्हणजे त्यांच्याकडे पैशाचा लेखा जोखा आहे. आणि तो पैसा इथला हिंदू धर्म जे देवधर्म आहे ते वाढवण्यासाठी त्या पैशाचा यूज मोठ्या प्रमाणात होत आहे. दुसरा महत्वाची गोष्ट की 84,000 स्तूप सम्राट अशोकांनी ह्या भारत देशामध्ये बांधली होती. आज कुठं आहे स्तूप? एक स्तूप तुम्हाला दिसणार नाही. ही जी आजची मंदिर आहेत, उघड उघड बोलतो, जे आजची मंदिर आहे ह्याच्यावर असाच हजारो वर्षापासून अतिक्रमण आलेलं आहे. जसं आज बुद्धगया इथं अतिक्रमण चालू आहे, अशी थोडी सुरुवात करून थोड्या दिवसानंतर ते काबीज करायचा प्रयत्न करतात, पण ते अशी सगळी नष्ट होत गेलेले. तक्षशिला असो, नालंदा असो, हे मोठे मोठे आपले विश्वविद्यालय सुद्धा अशाच प्रमाणात त्यांनी संपून टाकलेले आहेत. तर आपण हे आंदोलन मोठ्या प्रमाणात तीव्र म्हणजे ह्याच्या पुढच्या काळात करणं गरजेचं आहे. कारण हे आंदोलन आता तर सुरुवात झाली म्हणल्याप्रमाणे 2 आता येणारी बुद्ध पौर्णिमा आहे, त्याच्यात तर या आंदोलनाची तिसरी स्टेज असणार आहे. त्यावेळेस अख्ख्या देशातून परदेशातून लोक बिहारला मोठ्या प्रमाणात जातात बुद्ध गयेला. तर आपण सुद्धा हे आंदोलन जर ह्यांनी लवकर प्रश्न नाही सोडवले तर आपण पण येणाऱ्या काळात लाखोंच्या संख्येने बिहार इथं जाऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांचं काही लोकांचं असं म्हणणं आहे की गौतम बुद्ध विष्णूचा नववा अवतार आहे. माझी सगळ्या इथल्या ब्राह्मण लोकांना एक विचारणं आहे की किती हिंदू मंदिरात गौतम बुद्धांच्या मूर्ती आहेत दाखवा आम्हाला. जर तुम्ही म्हणता विष्णू गौतम बुद्धांची, गौतम बुद्ध विष्णूचा नववा अवतार आहे, तर किती आज हिंदू मंदिरात गौतम बुद्धांच्या मूर्ती आहेत? तर त्या जी आपलं बुद्धगया आहे तिथं काय केलेलं आहे, यांनी रामाची शंकराची मूर्ती आणून ठेवलेलं आहे आणि त्याचं कर्मकांडाच्या प्रकारे ते जे देवधर्म करायला लागले, जे परदेशी पर्यटक येतात त्यांना सांगतात की हिंदूंचं मंदिर आहे आणि त्याच्यामुळं पूर्ण देशात जगात बॅड मेसेज चाललेला आहे. आणि त्यांनी काय केलेलं आहे, गौतम बुद्धांच्याच मूर्ती आहेत लहान लहान छोट्या छोट्या, त्यांनाच त्यांनी चिवर वस्त्र पांघरलेले आहेत आणि त्यांना सांगतात की कुंती आहे, हे भीम आहे, हे अर्जुन आहे, पाच पांडव आहेत. म्हणजे असा थोटांड प्रकार त्यांनी हे केलेला आहे. त्याच्यामुळं त्या पवित्र स्थळाचं म्हणजे महत्व कमी करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर येणाऱ्या काळात आपण अजून तीव्र पद्धतीने आंदोलन करू आणि ह्यांना उघडं पाडू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी महाबोधी विहार बुद्धगयाच्या ह्याच्यासाठी गेलेल्या महिला होत्या आमच्या त्यातल्या भगिनी, तर त्यांना ऑलरेडी त्यांनी ते स्वतः पाहिलेलं आहे तिथं कशा पद्धतीनं चालतंय. तर त्याच्यामध्ये जर माझी एखादी माता भगिनी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करणार असेल तर तिनं बोलावं, कारण त्या महाबोधी विहाराला त्यांनी.